हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात सर्वजण? तर आम्ही आलो आहे सकाळी, म्हणजे सकाळी सकाळी यायचं होतं आम्हाला शूटसाठी. पण हा पिल्लू जो आहे ना माझा मुलगा प्रिन्स, तो अजिबात ऐकत नव्हता, ड्रेस अजिबात घालत नव्हता. त्याला कसे नवीन नवीन ड्रेस नको वाटता आणि त्याला ते जुने रेग्युलर ड्रेस आहे का तेच घालायचे म्हणता. एवढा रडला आणि रडल्याच्या नंतर फायनली त्यानं ड्रेस घातला आणि फोटोशूट केला त्याने. मला वाटलं करतोच की नाही काय माहिती, कारण का त्याला अजिबात फोटोशूट नाही आवडत. पहिली वेळेस त्याचा फोटोशूट असा घेतला होता आणि खूप छान, खूप मस्त पोज वगैरे करत होता. त्याच्यामुळं काय नाही, पण बारकं एवढं रडायला लागलं होतं आणि त्याला शिवाजी महाराजांचा ड्रेस घातला तर होता, पण मग ना आतमधून काहीतरी नरम कपडा वगैरे घालायला पाहिजे होता, कारण का तो साईडनं जी लेस वगैरे राहते एवढी टोचली त्याला, एवढा रडत होता. कारण का असं फोटोशूट वगैरे करायचं म्हटलं ना मोठे मोठेच माणसं पाहिजे आणि असे लहान मुलं नेले एवढी बेजारी होती ना लगे लय, कारण त्यांनी एवढं रडू रडू घेतलं की जाम, असं वाटलं नव्हतं का नाही असं होईल म्हणून. तर खरंच खूप बेजारी झाली. आणि निकिताचं पण अजिबात लक्ष नव्हतं फोटोकडे, तिचं सारखं बारक्याकडेच लक्ष राहत होतं. आणि बरोबर आहे ना का नाही. आणि तो असं घेऊन फिरा म्हणत होता आणि जेव्हा तो ड्रेस काढला तेव्हा तो शांत बसला, कारण का त्याला एवढा ड्रेस टोचला तो सगळे रॅशेस वगैरे आले, पूर्ण रॅशेस आले अंगावर. कारण का साईडची जी ड्रेसच्या साईडची लेस वगैरे राहते का ती एवढी टोचली त्याला मानेला, पोटाला असे चक्क लाल लाल रॅशेस आले. म्हटलं खालून म्हणजे ड्रेसमधून काहीतरी नरम वगैरे कपडा घालायला पाहिजे होता, पण ते लक्षच नाही राहिलं, घाईघाईमध्ये तसंच निघलो. तर खूप त्रास झाला त्याला, खूप रडला. आणि फोटोशूट एवढा सुंदर झाला, खूप छान फोटो आले सगळ्यांचेच, एवढे भारी फोटो आले की विचार पण नव्हता केला लगे असा. आणि फोटोशूट वगैरे करताना निघताना जो व्हिडिओ वगैरे काढले होते ते वेळेवर आहे ना ते सेव्ह करायचं लक्षातच नाही राहिलं भावाच्या, त्याच्यामुळं डिलीट होऊन गेले ते व्हिडिओ. मग त्याच्यामुळे जेवढे शूट केले होते मी तुम्हाला तेवढं दाखवते. तर बघा आता तुम्ही इथून पुढे शूट कसं झालं काय झालं.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, गाडी बघ, गाडी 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 गाडी.
सोबत आलेले का? ए गाडे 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 माझं घ्या.
हे बघ काय वाजते, बघ काय वाजते.
आ बाई, चालू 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 लढते लढते लढते. ओ ओ ओ, तू झोपलेलीच बरी होती माझं.
रडत रडत गाणं मला. ओ हा डग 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 डग. आ वा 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 वा. ए पिल्लू.
नाही पार्लर चिटकून आण त्या बाईकडून. ए, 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 हो, नाही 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 नाही. ओ बघा कशी झोपू राहिलं. ए झोपीत, अ पोळ्या, अ पोळ्या, उठ उठ उठ, ए उठ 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 आता बाई उठ, ए येडी बाई.
अगं झोपू दे ग. अगं परेशान करते, झोपू देत नाही का तुला?
खक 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 खक. अय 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 उठा, झोपेत चालू डुलक्या.
झोपू दे, झोपू दे, झोपू दे.